halal mutton, झटका मटन आणि मल्हार मटन नेमकं काय आहे? राज्यात सध्या हलाल विरुद्ध झटका मांस असा नवा वाद पेटला आहे. कारण राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांनी राज्यातील सर्व झटका मटण आणि चिकन विक्रेत्यांच्या नोंदणीसाठी मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम नावाचं पोर्टल सुरू करण्याची घोषणा केली आहे. यामुळे आता सर्व नोंदणीकृत मांस विक्रेत्यांना मल्हार प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. हे प्रमाणपत्र फक्त हिंदूंनाच दिलं जाणार आहे. तसेच nitesh rane यांनी मल्हार प्रमाणपत्र उपलब्ध असेल त्याच दुकानातून मांस विकत घेण्याचं आवाहन देखील राज्यातील हिंदू जनतेला केलं आहे. यामुळे नितेश राणेंच्या या घोषणेमुळे राज्यात चांगलाच वाद पेटला आहे. तर चला जाणून घेऊयात मल्हार मटण, halal mutton आणि झटका मटण काय आहे. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. मटणासाठी प्राणी कापण्याच्या प्रामुख्याने दोन पद्धती आहेत. एक म्हणजे हलाल आणि दुसरी म्हणजे झटका. या दोन शब्दातच तुम्हाला समजलं असेल, या प्राणी कापण्याच्या पद्धतीवरून halal mutton आणि झटका मटण असे दोन प्रकार पडले. तर आता पाहूयात halal mutton म्हणजे काय. halal mutton पद्धतीत प्राण्याच्या मानेवर धारदार चाकू फिरवला जातो, पण प्राण्याचे डोकं शरीरापासून वेगळं केलं जात नाही. श्वासनलिका कापली गेल्याने शरीरातील सगळं रक्त बाहेर पडतं आणि तडफडून त्या प्राण्याचा मृत्यू होतो. या हलाल पद्धतीने प्राणी कापण्यासाठी जमियत उल उलेमा ए हिंद यांच्या देखरेखीखाली प्रमाणपत्र दिलं जातं. हलाल पद्धतीने प्राणी कापण्यासाठी कुठलाही सरकारी विभाग प्रमाणपत्र देत नाही. यामुळेच हलाल पद्धतीवर हिंदुत्ववादी संघटनांनी अनेकदा आक्षेप घेतला आहे. तर आता पाहूयात झटका मटण म्हणजे काय. झटका पद्धतीत ज्या प्राण्यांचे मांस करायचे आहे त्या प्राण्याला एका झटक्यात कापला जातो, अर्थात त्या प्राण्याचे शिर एका झटक्यात शरीरापासून दूर केलं जातं. यामुळे प्राण्याची तडफड होत नाही, शरीरातील रक्त बाहेर येत नाही. या पद्धतीत प्राण्याला बेशुद्धही केलं जातं. या पद्धतीने तयार केलेलं मटण म्हणजे झटका मटण. शीख समुदाय आणि हिंदू समुदाय प्राणी कापण्यासाठी ही पद्धत वापरतात. तर आता पाहूयात नेमकं कोणतं मांस खाल्लं पाहिजे. जेव्हा एखाद्या प्राण्याला एकाच फटक्याने लवकर मारले जाते तेव्हा रक्त गोठण्याची प्रक्रिया लगेच सुरू होते. यामुळे दुखापतीच्या ठिकाणी रक्ताच्या गुठळ्या तयार होऊ लागतात, ज्या प्राण्यांच्या संपूर्ण शरीरात पसरतात. यामुळे प्राण्यांमधून रक्त पूर्णपणे बाहेर पडू शकत नाही आणि मांसाच्या भागांमध्ये रक्त गोठू लागते, ज्यामुळे मांस कठीण होते आणि अतिरिक्त रक्तामुळे ते जास्त काळ त्याची गुणवत्ता राखू शकत नाही, म्हणजेच ते लवकर खराब होते. रक्त गोठणे ही एक अशी प्रक्रिया आहे जी दुखापत झाल्यावर शरीरातून जास्त रक्तस्राव रोखण्यासाठी सुरू होते. मुख्यतः जेव्हा एखाद्या सजीवाला जखम होते आणि रक्त गोठण्यास सुरुवात होते तेव्हा रक्तातील प्लेटलेट्स आणि प्लाझ्मा एकत्र येऊन रक्त गोठतात. या प्रक्रियेला रक्त गोठणे म्हणतात. मुस्लिम लोक झटक्याचे मांस का खात नाहीत? इस्लामी धार्मिक नेत्यांच्या मते प्राण्यांच्या शरीरातून रक्त पूर्णपणे बाहेर पडत नाही आणि जर त्या प्राण्याच्या रक्तात काही आजार असेल तर त्याचे मांस खाणे हानिकारक ठरू शकते. तर हलाल केल्याने प्राण्याच्या शरीरातून रक्त पूर्णपणे बाहेर पडते. जनावराचा रक्तस्राव करून त्याच्या मांसातून रोग बरा होतो. म्हणूनच मुस्लिमांना झटक्यांचे मांस खायला आवडत नाही. दुसरीकडे हलाल मांस जास्त काळ टिकते आणि त्याला वास येण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.